नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने अगदी झणझणीत असा मटन रस्सा कसा बनवायचा याची साधी सोपी आणि सिंपल रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक किलो मटन घेतलेलं आहे, त्याच्यावर हळद टाकलेली आहे, एक चमचा हळद टाकायची आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ सर्व मटनला व्यवस्थित लागलं पाहिजे. असं हे हळद मीठ लावून कमीत कमी पंधरा मिनटं किंवा अर्धा तास आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण हळद मिठाची जी चव आहे ती मटणाला व्यवस्थित लागली पाहिजे. आता एक अर्ध्या तासानंतर आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यानंतर एक चमचाभर आपण त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये आपण हे मटण घालणार आहोत. आता हे सर्व मटण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता छान ह्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं छान असं मटण हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, सगळीकडे व्यवस्थित तेल लागलं जातं आणि छान असं मटण मिक्स होतं. आता एक दोन ते तीन मिनटानंतर आपण ह्या मटणावर एक ताट ठेवणार आहोत आणि त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ओतायचं आहे किंवा दोन ग्लास ओतलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे मटण नक्की करून बघायचं आहे. तुम्ही हे मटण खाल्ल्यानंतर गावाकडची आठवण तर तुम्हाला नक्कीच येणार आहे. आता हे पाणी ओतल्यानंतर हे छान असं गरम होईपर्यंत आपण वाट बघूया. आता तोपर्यंत इथे मी उभा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता आपलं पाणी देखील छान गरम झालंय, मटणाला देखील छान असं पाणी सुटलंय. आता अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा आपण त्यामध्ये घातलेला आहे. आता परत एकदा आपण कढईवर ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ओतायचं आहे. असं केल्यावर काय होतं, मटणाला छान अशी चव येते आणि झाकून शिजवल्यामुळे सगळी वाफ जी आहे ती आतच राहते. कुकरला आपण जर शिजवलं तर एवढं काय असं फारसं टेस्टी होत नाही, तुम्ही नक्की बघा. आणि जर आपण पातेल्यात कढईत केलं तर खूप सुंदर मटण होतं. आता आपलं पाणी देखील गरम झालं आहे, पुन्हा आपण त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता गॅसवर परत ताट ठेवून गॅस मोठा करून मटण छान शिजवून घ्यायचं आहे. तर मटण शिजतंय तोपर्यंत मसाले बघूया. आता आपण काय वाटण करायचे ते बघूया. इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, लसूण, ओलं खोबरं, एक मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर आणि एक अद्रकचा तुकडा. आता हे सर्व छान असं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त अशी पेस्ट आपली छान अशी झालेली आहे. एवढी मऊसूत अशी पेस्ट झाली पाहिजे, त्यामुळे बराच वेळ छान मिक्सर चालू ठेवून असं बारीक करून घ्या. आता आपण मसाले बघूयात. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे हा दोन चमचे घेतलेला आहे. त्यानंतर हळद, मीठ आणि हा देखील आमचा घरगुतीच मसाला आहे. हा पिवळा मसाला म्हणून घरी केला जातो, तो इथे मी दीड ते दोन चमचे घेतलेला आहे. आता मटण छान असं शिजलेलं आहे, तरी पण आता फोडणी मारेपर्यंत आपण हे गॅस चालूच ठेवणार आहोत. आता हे छान असं मटणाचं सूप तयार झालेलं आहे. तुमच्या घरात जर कोणी लहान मुलं असतील तर हे मटणाचं सूप त्यांना नक्की द्या, खूप छान लागतं हे सूप. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे सूप दिलं तरी चालेल, खूप पौष्टिक आहे हे सूप. आता त्यानंतर आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालायचं आहे. आता इथे मी तेल दोन ते अडीच चमचे घेणार आहे, कारण छान असा मटणाला कट म्हणजे तर्री आली पाहिजे. काही ठिकाणी कट बोलतात, काही ठिकाणी तर्री बोलतात. आता त्यामध्ये छान हा मसाला टाकायचा आहे. तेल गरम झाल्यावरच मसाला टाकायचा आहे. आता हा संपूर्ण मसाला आपण टाकलेला आहे. आता हा मसाला छान असा दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचा आहे, आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आता मसाल्यांमध्ये मी जिरा पावडर, धना पावडर किंवा कोणत्याही गरम मसाल्यांचा वापर केलेला नाही, कारण आमच्या घरगुती मसाल्यामध्ये हे सर्व मसाले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यांचा वापर करू शकता. आता हा मसाला छानपैकी आपण भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल एक दोन ते तीन मिनिटांनंतर छान त्याला अशा बुडबुड्या यायला लागल्यात. मग आता हा मसाला आपला बऱ्यापैकी भाजून झाला आहे. आता त्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालायचे आहेत. आता मी इथे जे सर्व मसाले घेतलेले होते ते एकदम टाकलेले आहेत. आता ह्याला छान असं परतून घेऊ आपण, मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. गावाकडं आपल्या सुकं खोबऱ्याचा देखील वापर केला जातो. सुकं खोबरं वापरलं तरी चालतं, पण ओल्या खोबऱ्यामुळं काय होतं, कट खूप छान येतो आणि चवही तशी खूपच सुंदर येते. आता गावाकडे पुदिना वगैरे वापरला जात नाही, त्यामुळे मी काही इथे वापरलेला नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता पुदिना. आता एक दोन मिनिट छान आपण ह्याला भाजून घेतल्यानंतर अजून एक थोड्या थोड्या वेळाने सारखं हलवून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे. कधी पण मसाला पाणी टाकून छान असा शिजवून घ्यायचा, नुसता कोरडाच त्याला भाजून घ्यायचा नाही. आता इथे मी जवळपास अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आता हा बारीक गॅसवर छान असा शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातलं पूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला जेव्हा तेल सोडायला लागतं तेव्हा समजून जायचं की आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल असं तेल वरती छान आलेलं आहे, परंतु मसाल्यामध्ये आपल्याला अजून पाणी थोडंसं वाटतंय, पातळसर मसाला वाटतोय, त्यामुळे आपण पुन्हा आता छान मसाला शिजवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं अजून शिजवला का छान असा मसाला शिजला जाईल.
आता तुम्ही पाहू शकाल आपला मसाला छान असा शिजत आलेला आहे आणि तेल देखील सुटायला लागलेलं आहे. मसाला आपला व्यवस्थित भाजून झाला आहे. आता आपण त्यामध्ये शिजवलेलं मटण घालायचं आहे. एक नंबर रस्सा होतो हा. आता तुम्ही पाहू शकाल ह्याला खूप छान कट येतो आणि मटणाचा रस्सा बघूनच तुम्ही ओळखू शकाल की अतिशय सुंदर गावाकडच्या पद्धतीने मटण केलेलं आहे. खूप छान टेस्टी लागतं. आता एक पाच ते दहा मिनटं छान असं खळखळून उकळून घ्यायचं आहे ह्याला. आता ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपला छान असा गावरान पद्धतीने झणझणीत मटन रस्सा तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. हसत राहा, खात राहा, खुश राहा. धन्यवाद.